आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
रोटरी क्लब देवळा टाउनच्या वतीने नेशन बिल्डर अवॉर्डने गुणवंत शिक्षकांचा गौरव. देवळा. शिक्षकांची स्पर्धा स्वतःशीच असल्याने शिक्षक जेवढे चांगले प्रयत्न करतील तेवढे त्यांचे विद्यार्थी चांगले घडतील, असे प्रतिपादन विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट शिशिर हिरे यांनी देवळा रोटरी क्लबच्या वतीने नेशन बिल्डर अवॉर्ड वितरण प्रसंगी केले. रोटरी क्लब ऑफ देवळा टाउन यांच्या वतीने शिक्षक दिनानिमित्त देवळा तालुक्यातील शिक्षण क्षेत्रात समाजाभिमुख कार्य करणाऱ्या शिक्षकांना नेशन बिल्डर अवॉर्ड देऊन गौरविण्यात आले. त्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी शिवनिश्चल ट्रस्टचे अध्यक्ष शिवव्याख्याते प्राध्यापक यशवंत गोसावी, उपप्रांतपाल अरुण पवार, प्रियंका बागड, अध्यक्ष सुनील आहेर, सेक्रेटरी दिनकर देवरे यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. अध्यक्ष सुनील आहेर यांनी प्रास्ताविक केले. यशवंत गोसावी यांनी आपण ज्या क्षेत्रात असाल त्या ठिकाणी आपलं सर्वोत्तम देण्याचा प्रयत्न करा, असे आवाहन शिक्षकांना केले. प्राध्यापक डॉक्टर जयमाला चंद्रात्रे, प्राध्यापक शशिकांत निकम, एस. के. आहेर, पूनम पाटील, हर्षाली अहिरराव, पोपट विश्वास, मुरलीधर भांबरे, सुजित कुमार अहिरराव, जमनादास अहिरराव, हरणगाव तालुका पेठ येथील धनंजय चव्हाण, ठाणगाव तालुका सुरगाणा येथील मनोज वैद्य, प्राथमिक शाळा बहादुरी तालुका चांदवड येथील शिक्षिका जयश्री शेवाळे, श्याम पाटील आदी शिक्षकांचा या प्रसंगी गौरव करण्यात आला. पुरस्कारार्थी शिक्षक मुरलीधर भांबरे, जयश्री शेवाळे यांनी यावेळी मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी रोटरी क्लबचे सदस्य डॉक्टर व्ही. एम. निकम, डॉक्टर वसंत आहेर, कौतिक पवार, प्रितेश ठक्कर, सुनील देवरे, एस. टी. पाटील, संदीप पगार, संजीव आहेर, कैलास बागुल, ॲडव्होकेट रितेश निकम, खंडू मोरे, मोहनदास गवळी यासह तालुक्यातील शिक्षक यावेळी उपस्थित होते. भगवान आहेर यांनी सूत्रसंचालन केले तर एस. टी. पाटील यांनी आभार व्यक्त केले. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य.